पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इ प्रभागात केळवणाची पार्टी केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी याबाबत व्हिडिओ सादर करत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. याआधी याच ई प्रभाग कार्यालयात कर्मचाऱ्यांचा पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याबाबत सत्यवान म्हात्रे यांनी केडीएमसी आयुक्तांना पत्र दिले असून आयुक्त यावर काय कारवाई करतात हे.
मी आता एक पत्र लिहिलेलं आहे. माझं नाव सत्यवान म्हात्रे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्रामध्ये दुपारी मी सहज तिथे व्हिजिट करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी लेखापालच्या कार्यालयामध्ये केळवणाच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. सरकारी का- कार्यालयामध्ये केळवणाचं जेवणाची पार्टी सुरू होती. हे सरकारी ऑफिस का केळवण पार्टीसाठी बनवलेले आहेत का? खुले आम त्या ठिकाणी प- पार्टी सुरू होती. हे त्याचे फोटो आहेत. मी व्हिडिओ तिथे शूट केलेली आहे. असे प्रकार या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहेत. अधिकाऱ्यांना मस्त एकदम, त्यांना अशी भीतीच लागली नाही कोणाची. अधिकाऱ्यांना, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारची भीती नाही. त्याच्यामुळे राजरोसपणे हा त्यांचा प्रकार चालू आहे. मागच्या वेळेस त्याच कार्यालयामध्ये पत्ते खेळताना पकडले होते, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून आज पालवणकर मॅडम, त्यानंतर सूरज बनसोडे आणि भावना पाटील या तीन कर्मचाऱ्यांनी तिथे का- केळवणाची पार्टी ठेवलेली होती. आयुक्त महोदयांना मी विनंती करतो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी इंस्टाग्राम, फेसबुकला लाईव्ह केलेला आहे आणि बातमी तुमच्यावर पोहोचल्यानंतर या तिन्ही कार्य कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.